विद्यार्थी व पालक मित्रांचं स्वागत आहे. Direct Second Year Polytechnicचा provisional allotment list दोन हजार चोवीस पंचवीससाठी आज रिलीज होणार होती. सायंकाळीचे आता जवळपास आठ वाजून गेलेले आहेत, तरीसुद्धा विद्यार्थी फार जास्त परेशान आहेत की अजूनसुद्धा जी काही अलॉटमेंट लिस्ट आहे बारावीच्या बेसिसवर विद्यार्थ्यांसाठी, तर ती जाहीर झालेली नाही. आपल्याला काय करायचं आहे, त्याचबरोबर अलॉटमेंट लिस्ट कुठे बघायला मिळणार आहे, अजून लागली नाही हे जर कन्फर्म करून घ्या. आणि जर तुम्हाला बघायचं असेल की कधी लागणार आहे तर तुम्ही प्रोसीड करू शकता व्हिडिओमध्ये किंवा आत्ताच तुम्ही व्हिडिओ बंद करू शकता. तर आता अलॉटमेंट लिस्ट कुठे बघायची, त्यानंतर कधी लागेल आणि कोणत्या वेने लागेल याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा आपण प्रयत्न करतोय. ठीक आहे. तर विद्यार्थी व पालक मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे आता यामध्ये आपल्याला जवळपास बराच अनुभव आहे. तर सर्वात मेन म्हणजे इथे एक विंडो तयार होते, त्या विंडोचं नाव असतं check provisional allotment list. Check provisional allotment list असं त्या विंडोचं नाव असतं आणि ती विंडो या ठिकाणी तयार होते. ठीक आहे. दुसरी गोष्ट, इथे एक त्याच्या खालीच विंडो तयार होते की final institute wise allotment list. म्हणजे तुम्ही समजा एखादं कॉलेज आहे, जसं की आता एम आय टी कॉलेज आहे, एम आय टी कॉलेज जर तुमच्या प्रेफरन्स नंबर वनला असेल तर तुम्ही त्या कॉलेजची अलॉटमेंट लिस्ट डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्यामध्ये तुमचा नंबर लागला का नाही हे तुम्ही चेक करू शकता. आता साधारणतः आपण कॉलेज या हिशोबाने टाकलेले असतात की फर्स्ट तीनमध्ये आपला नंबर लागेलच, या हिशोबाने आपण कॉलेज टाकलेले असतात. तर या तिन्ही कॉलेजची अलॉटमेंट लिस्ट तुम्ही डाउनलोड करून तुमचं नाव आहे का नाही चेक करू शकता. दुसरा तेवढाच महत्त्वाचा मार्ग म्हणजे डायरेक्टली इथे तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन I D आणि डेट ऑफ बर्थ टाकून तुमची अलॉटमेंट लिस्ट तुम्ही चेक करू शकता. हे दोन ऑप्शन्स आहेत अलॉटमेंट लिस्ट जाहीर होण्याचे. आता दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे की अलॉटमेंट लिस्ट जाहीर कधी होणार. आता प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, अलॉटमेंट लिस्ट ही सायंकाळी सहा वाजेच्या दरम्यान किंवा दुपारी तीन वाजेच्या दरम्यान दरवेळेस जाहीर होत असते, कोणत्याही राऊंडची. कॅप राऊंड वन असेल, कॅप राऊंड टू असेल, कॅप राऊंड थ्री असेल, परंतु यावेळेस सहाही वाजून गेले, तीनही वाजून गेले तरी अलॉटमेंट लिस्ट लागलेली नाही. तर अलॉटमेंट लिस्ट कधी लागणार, तर एक अंदाज आहे की अलॉटमेंट लिस्ट ही उद्या लागू शकते किंवा सर्व्हर क्रॅश जर झाला असेल तर ही अलॉटमेंट लिस्ट बारा वाजेच्या सुमारास लागू शकते. दाट शक्यता आहे, एक वाजेच्या सुमारास पण लागण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला एवढं डायरेक्ट पॅनिक होण्याची गरज नाही. तुम्हाला आम्ही अलॉटमेंट लिस्ट जी आहे लागल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला लिंक शेअर करू WhatsApp Groupला. त्यासाठी तुम्हाला WhatsApp Groupचा फ्युचर जे आहे ते आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी आता अवेलेबल करून देत आहोत. हे फक्त फ्युचर जे आहे ते प्रीमियम विद्यार्थ्यांसाठीच होतं, ज्यांनी काउन्सिलिंग जॉईन केली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी, परंतु आता हे सुद्धा फीचर आपण सर्व विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल करून देत आहोत. तर तुम्ही WhatsApp Groupला लवकरात लवकर जॉईन व्हा, म्हणजे की काही विद्यार्थी उशिरा जॉईन होतील मग त्यांना ती लिंक बघायला मिळणार नाही. आणि आम्ही डायरेक्ट लिंक अपलोड करतो, कारण आमच्याकडे एक सर्व्हरचा ऑप्शन आहे, त्यामधनं आम्हाला लिंक मिळते. जशी आली लिंक तशी तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे WhatsApp Groupला जॉईन व्हा. आणि जर कोणत्या विद्यार्थ्याला मॅनेजमेंटमधनं कॅप राऊंडच्या बेनिफिट्सचं ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा कॅप राऊंड टूची काउन्सिलिंग करायची असेल तर त्यांनी आमच्यासोबत संपर्क साधायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ऑल डिटेल्स ऑलरेडी आम्ही दिलेले आहेत. एवढंच या व्हिडिओमध्ये, येणाऱ्या व्हिडिओमध्ये परत भेटूया. जसं अलॉटमेंट लिस्ट जाहीर झाली तसं WhatsAppवर अपडेट मिळेलच, यूट्यूबवर सुद्धा व्हिडिओ येईल, त्यासाठी सबस्क्राईब करा. आवडला असेल व्हिडिओ तर आणि इन्फॉर्मेटिव्ह माहिती वाटली तर परत अनसबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे, काही अडचण नाही. चला तर भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि पंधरा ऑगस्टच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चलो, ओके.